मुंबईच्या मामाने आणलेलं बॅग आहे, तर ते पण घेतलंय, हौशीने घेतलंय एकदम.
जरा बड़ा पास यार अलग टू फोर्टी तक बैठेंगे ना.
Happy birthday Manu. Birthday. Hi, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Kavita Nagude recipe and blog. तर छान अशी तुम्ही तयार झाली आहे. तुम्ही म्हणशाल एवढं तयार होऊन कुठं चालली आहे, तर मी चालली आहे प्रांजलच्या फ्रेंडच्या बड्डेला. तर प्रांजल पण छान रेडी झाली आहे. प्रांजल इथं ये, हे बघा, प्रांजल पण छान रेडी झाली आहे. चार हेअर बँड लावले, क्लिप लावले आणि हे मुंबईच्या मामाने आणलेलं बॅग आहे, तर ते पण घेतलंय, हौशीने घेतलं एकदम. आणि मामीने घेतलेले बँगल्स आणि पप्पाने घेतलेले ड्रेस आणि मी घेतला हेअर बँड. <laughs> एवढं सगळं घातलेलं आहे आणि तयार झाली आहे. मी पण छान तयार झाली. तिच्या फ्रेंडच्या बड्डेला जायचं आहे, तर इथंच राहतात जवळ, त्या इथंच राहतात जवळ. तर साडेसातचा टायमिंग आहे, आता सात वाजले, पाणी आले, पाणी भरून घेते. वरती आमची टाकी आहे, तर ती टाकी भरून घेते आणि स्वयंपाक वगैरे भाजी वगैरे बनवली आहे, चपात्या आल्यानंतर बनवणार आहे. भांडे वगैरे सगळे घासली आहे. तर म्हटलं चला जाऊया, पाणी वगैरे भरल्यानंतर जाऊ. जर तुम्ही माझ्या जर चॅनलला नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि मी येणार रेसिपीसाठी ना एक नवीन असं स्टँड मागवलं आहे. माझे जेवढे स्टँड मागवले तेवढे मला काही चांगले नाही लागले. हे वालं स्टँड मी परत मागवलं आहे, हे थ्री सिक्स्टी डिग्रीला फिरतं, तर हे एक नवीन मागवलं आहे. आता याच्याने मी रेसिपी वगैरे बनवतीये. बापरे, जड आहे खूप. तर इथं वरती ठेवलंय, प्रांजलच्या हाताला नाही लागलं पाहिजे म्हणून. तर पाणी झालंय भरून, पाणी भरायला वेळ नाही लागत, एक पाच ते दहा मिनिटात पाणी भरून होतं, कारण की जास्त काय टाकी रिकामी होत नाही. सकाळ संध्याकाळ पाणी येतं आम्हाला. बघा प्रांजल, कुठे जायचंय तुला?
माझ्या फ्रेंडच्या बर्थडेला.
काय नाव आहे तिचं?
म्हणून.
मनू. खूप दिवसापासून एक्सायटेड होती प्रांजल मनूला भेटण्यासाठी, पण त्यांच्या दोघींचा टायमिंग मॅच होत नव्हतं, कारण की पहिले एका स्कूलमध्ये होते आणि आता वेगवेगळ्या स्कूलमध्ये झाल्या दोघी पण. पण आठवण काय आल्याशिवाय राहत नाही. एक वेळा गेलो होतो आम्ही गार्डनला, तर त्यांच्या इथं गार्डन आहे तर गेलो होतो तिला घेऊन खेळायला. पण सॅटर्डे संडे तिच्या मम्मी पप्पांना सुट्टी असते आणि ती फिरायला जाते आणि ही तिच्याकडे गेली होती. आजी भेटल्या, आजींसोबत छान अशा गप्पा मारल्या, आजीने छान चॉकलेट दिलं आणि आम्ही घरी आलो. तर आज परत आम्ही त्यांच्याच घरी चाललो आहे, इथून जवळच आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मनूला सगळ्यांनी विश करा.
खूप खूप छान छान आशीर्वाद पण द्या तिला. आता आहे ना आम्ही आलोय इथं समोरची जी मोठी बिल्डिंग आहे माडाची, तिथं राहतात ते. आम्ही प्रांजल आणि आम्ही पायी चालत आलोय. इथं पाठीमागे ना गिफ्ट आहे स्टेशनरी, तिथं गिफ्ट वगैरे घेऊया. तिथं गिफ्ट घेऊया त्याच्यासाठी काहीतरी छान असं. मुली मुलींना खूप काय काय असतं ना घेण्यासाठी, तर आता छान असं गिफ्ट घेऊया. प्रांजल काय घ्यायचं ग?
मी सांगते तुला ते घे तुझ्या.
प्रांजल म्हणते मी सांगते तेच घे मम्मा. तू सांगणार?
चल मी सांगते ना,
काय सांगणार? काय घ्यायचं?
तू चाल.
<laughs>
लेना वड़ा पाव क्या अलग टू फोर्टी तक बैठेंगे मैडम.
हे
वो फोर चार सौ रुपये.
चार सौ.
क्वालिटी अच्छा है उसका मैडम, रखने के लिए. कुछ भी छोटा नहीं आता मैडम इसमें.
ये वाला भैया
ब्लू कलरची ती
छोटा Two forty.
टू टू फोर्टी.
तर आहे ना छान अशी स्वामींची मूर्ती मी आहे ना घेतलेली आहे आणि डॉल पण घेतलेली आहे. तर स्वामींची मूर्ती वगैरे मला खूप आवडली होती. दुसरं काय द्यावं म्हटलं नाही का गिफ्ट वगैरे, तर मुलांकडून जास्त दिवस काय टिकत नाही. आणि देवाची मूर्ती म्हणजे आपल्या मंदिरामध्ये पूजेसाठी कायमस्वरूपी राहते. आणि त्या ताई पण स्वामींची भक्ती वगैरे करतात, पूजा वगैरे करतात. तर त्यांच्याकडे आहे की नाही माहीत नाही मला मूर्ती, पण मला तेच द्यावंसं वाटलं एक गिफ्ट काहीतरी छान असं घरामध्ये त्यांच्या कामं येईल किंवा त्या मग रोज पूजा वगैरे करू शकतील. तर असं काहीतरी गिफ्ट द्यावं म्हटलं, तर छान असं गिफ्ट मी त्यांना दिलेलं आहे. तर आता आहे ना मस्त ते दादा आहे ना मला पूर्ण पॅकिंग वगैरे करून देत होते व्यवस्थित असं. तर व्यवस्थित असं पॅकिंग वगैरे करून घेऊ त्या दादांकडून छान असं. प्रांजल बोलत होती की तू देवी स्वामींची मूर्ती ना तू दे आणि जी डॉल आहे ते मी गिफ्ट देईल. तर असं छान असं पॅकिंग वगैरे करून घेऊन जाऊया. छान आहे
बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल कर.
बर्थडे गर्लसाठी. चला
यात स्वामी आहे, यात डॉल आहे.
हां चला, एक घेतले स्वामी, एक घेतली डॉल. काय करायचं?
चला बर्थडेला
चला जाऊया आता बर्थडेला.
पार्टी करेंगे हम तो, पार्टी करेंगे.
घेतले गिफ्ट वगैरे घेतले.
किल किल किल
प्रांजलला खूप घाई आहे. ड्रेस खराब होणार प्रांजल, घसरगुंडी वगैरे काय खेळायचं नाही,
बसले नव्हते.
बसायचं नाहीये. आपल्याला बर्थडेला आलोय ना मग. इथं हॉल आहे, अजून तर काय कोणी आलेलं नाही आहे. प्रांजल अजून तर काय कोणी आलेलं नाही आहे. थोडे थोडे पाहुणे येत आहे, आम्हीच अगोदर आला असं वाटतंय. छान असं गार्डन आहे इथं. हॅपी बर्थडे मनू.
आणि हे पण आहे का? दोन्ही पण धर. सांगायचं नसतं असं बड्डे. काय कर ना, काय कर प्रांजल, इथं येतो दोन मिनिटं.
एक एकच आहे, एकच आहे, एकच दिली त्यांनी.
प्रांजल बाळा दोन मिनिटं साईडला हो ना. प्रांजल
ताई, ताई, तू केल्यावर बाळ बी मम्मीला पाठव. आहे का? हा.
म्हणू वांग तुझ्या हातातला चाकू घेणार आहे ती. म्हणू प्लीज म्हणू. इकडे इकडे बघ, इकडे बघ. बरं झालं, पास झाले का?
हा. Happy birthday.
अंकलकडे बघ, अंकलकडे पाठीमागं अंकल आहे.
छान झाला आज मनोजचा वाढदिवस, खूप मस्त सगळेजण आले होते, छान वाटलं. आम्ही पण एन्जॉय केला, नाश्ता वगैरे केला. प्रांजलच्या पप्पांनी त्यांच्यासाठी पार्सल पण घेऊन चालले. तर चला आता जाऊया घरी. प्रांजल बघा बलून वगैरे होता हातात तिच्या, तर चालली घरी घेऊन. आणि बघा त्यांची खूप मोठी बिल्डिंग आहे, एकवीस मजले. आता जाऊया घरी, नऊ वाजलेत. प्रांजलच्या पप्पांचे पण येतील आता, तर चला जाऊया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.